मुख्यमंत्री मोदी होत आहे उद्या आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री उद्या उसाळामध्ये येत आहेत मातृभूमी स्वतःला त्यांची जाहीर सभा घेण्यात आली आदरणीय राष्ट्रपती मोठे यांच्या प्रकरणाच्या निमित्ताने ते संबोधन करणार आहेत आणि विमानाने ते जळगावला येतील जळगावहून बाय रोड उसाळाला येणार आहे आणि इथून ते शिरपूरला जाणार आहे या ठिकाणी किती कार्यकर्त्यांची उपस्थिती आमच्या अंदाजाने किमान पंधरा हजाराच्या वर कार्यकर्ते राहतील भुसावळ तालुका जामदेड कार्यकर्ते येणार आहेत मुताईनगर गोदर चोपडा सावधार अवेर यावर सगळ्या ठिकाणी कार्यकर्ते होतील सभा फक्त भुसावळसाठी दौरा दौरा आता फक्त भुसावळचा आहे सभा ही पूर्ण लोकसभा मतदारसंघासाठी मग एकंदरीत पुन्हा सभा सध्या गाजून राहिल्या आहेत असेल साहेबांची सभा किती महत्वाची ठरेल अतिशय महत्वाची महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणून त्यांना सगळ्या महाराष्ट्राची जाण आहे आणि अनेक चांगले निर्णय मुख्यमंत्री असताना त्यांनी घेतले आणि आता उपमुख्यमंत्री असताना त्यांनी आदरणीय शिंदे साहेबांच्या सोबत मिळून अनेक चांगले निर्णय घेतलेले आहेत त्याच्यामुळे त्यांना केंद्राबरोबर कोऑर्डिनेशन करून अनेक मोठे प्रोजेक्ट या महाराष्ट्रात आणायचे असल्यामुळे त्यांच्या या सेवेसाठी फायदाच होणार हो अनेक अजेंडा समोर येतात शेतकऱ्यांचं असेल आपण कोणत्या ठिकाणी मुद्दाचा अभ्याज विषय आम्ही सगळे डेव्हलपमेंटचेच मुद्दे ठेवलेले त्या शेतकऱ्यांपासून सावच्या डेव्हलपमेंटच्या असेल डाव्याच्या काही महत्वाचे प्रश्न असतील काही रखडलेले प्रश्न असतील तेही त्यांच्या कानावर घालणार आहे जे ते त्याच्या उद्या त्याचा उळा पोहते करतीलच पण एकंदरीतच त्यांना सगळ्याच गोष्टीची माहिती आहे महाराष्ट्रातल्या कुठले काय प्रश्न आहेत त्याच्यामुळे बरेचसे स्वतः इनपुट टेस्ट तुम्हाला देतील की ते काय करणार आहे पण ही लोकसभेची निवडणूक आहे त्याच्यामध्ये फक्त गुस्सावचा प्रश्न नाही आहे देश पातळीवरचे प्रश्न काय आहे ते महत्वाचे असतात त्याच्यामुळे तिथे आमचं कॉन्सन्ट्रेशन आहे की लोकांनी ही गटर वॉटर मीटरची निवडणूक न समजता देश पातळीवर देशाचं संरक्षण देशाची सीमा सुरक्षित झाली पाहिजे देशपात देशाचे प्रश्न सुटले पाहिजे देशाची अर्थव्यवस्था भक्कम झाली पाहिजे या दृष्टीने जे प्रश्न असतील ते सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे